नुकत्याच झालेल्या इलेक्शनमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब तसेच राहुलजी गांधी व मित्र घटक पक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने जी महाविकास आघाडी तयार झाली, त्या महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून संसद रत्न खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांची उमेदवारी निश्चित झाली आणि उमेदवारी निश्चित झाल्याच्या नंतर संपूर्ण मतदारसंघामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक अशी ऊर्जा संचालित झाली की आदरणीय आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब यांनी आपल्या महाराष्ट्राच्या आधार आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जी भूमिका साकार केली आणि त्यांच्याच भूमिकेशी किंवा त्यांच्याच विचाराशी एकनिष्ठ राहून मागच्या पाच वर्षामध्ये जी शेतकरी बांधवांची आणि महाराष्ट्रातील जनतेची जी सेवा केली आणि त्याचाच परिपाक म्हणून खासदार अमोलजी कोल्हे साहेबांना उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये एक नवीन ऊर्जा तयार झाली आणि त्याचाच परिपाक म्हणून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे कधी नव्हे तर एवढे एकतीस खासदार निवडून आले. त्याचा संपूर्ण श्रेय आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, महाविकास आघाडीचे आदरणीय खासदार साहेब असतील, राहुलजी गांधी, त्याचबरोबर सर्वात मोठा मान हा माझ्या लाडक्या शिलेदाराला, शिवजन्मभूमीच्या सुपुत्राला आदरणीय अमोलजी कोल्हे साहेबांना जातो. मला आपल्याला अभिमान वाटतो सांगण्यासाठी की दुधाचे प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न असतील, माझ्या बैलगाडा मालकांचे प्रश्न असतील, हे सर्व आदरणीय खासदार साहेबांनी संसदेमध्ये अगदी पोटतिडकीने मांडलेले आहेत. आणि त्याचाच परिपाक म्हणून आताच्या निवडणुकीनंतर मुख्य प्रतोद म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दिल्लीच्या लोकसभेमध्ये मुख्य प्रतोद म्हणून खासदार साहेबांची निवड झाली. हा माझ्यासाठी, महाराष्ट्राच्या जनतेसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. एवढंच नव्हे तर उपनेतेपदी त्यांची नियुक्ती झाली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रचार प्रमुखपदी निवड झाली. म्हणून मला आपल्या सांगण्यासाठी आनंद वाटतो की हा मारा माझा शिवनेरीचा छावा, आपण म्हणायचं की संसदेत हवा, परंतु हा नुसता संसदेपुरताच नव्हे तर हा जुन्नरचा, शिरूरचा आणि आपल्या महाराष्ट्राचा अभिमान आहे. इतकं मोठं त्यांचं नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व, त्याच्यामुळे माझ्या जुन्नरच्या भूमीच्या सर्व सुपुत्रांना त्याचा गर्व आहे आणि हा गर्व माझ्या नुसतं मलाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आहे.